Parth Maratha Vadhu Suchak kendraचा आजचा जो मेळावा होता, या मेळाव्यासाठी भोकरदन तालुक्यातील एक मुलगा आलेला आहे. तर आपण त्यांचा सविस्तर परिचय घेऊ आणि ज्यांना त्यांची प्रोफाईल योग्य वाटली त्यांनी त्यांच्याशी संपर्क करावा. ती बसलेली आहे आणि अशा पद्धतीनं आजचा हा मेळावा चालू आहे. चर्चासत्र, पालक येतात, फायली बघतात. सांगा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव अभिषेक अशोक पवार, राहणार मी मुकुंदवाडी, छत्रपती संभाजीनगर येथे.
बरं, मूळ गाव कोणतं तुमचं?
वजीरखेडा.
वजीरखेडा, तालुका, जिल्हा?
भोकरदन.
बरं बरं.
जिल्हा जालना.
जालना. किती भाऊ बहिणी किती आहे तुम्ही?
एकच बहीण आहे मला.
एक बहीण, भाऊ नाही?
भाऊ नाही, एक.
एकुलता एक आहे.
एक कोलटी. तुम्ही वडील का मुलाचे?
मी मुलगा. एकुलता एक मुलगा आहे, एक मुलगी आहे मला.
बरं, मुलीचं झालं लग्न?
नाही, शिक्षण करते ती.
शिक्षण करते. बरं बरं. आणि मुकुंदवाडीला तुमचं स्वतःचं घर आहे का मग?
स्वतःचं घर आहे माझं. 900 स्क्वेअर फुटाची जागा आहे माझी.
हां हां.
RCCचं घर आहे माझं.
बरं बरं.
दोन बेडरूम, एक हॉल, एक किचन आणि काही पार्किंगला जागा सोडलेली आहे.
हां हां हां. बरं. तुम्ही कुठं जॉबला आता सध्या?
चंद्र MIDC.
Chandra MIDCमध्ये जॉबला. शिक्षण काय म्हणलं तुमचं?
माझं 12वी ITI झालं.
हां हां.
डिप्लोमा केलेला आहे मी 3 वर्ष.
बरं बरं. आणि आता काय पेमेंट आहे तुम्हाला?
मला 15,000 पेमेंट.
15,000 पेमेंट आहे. आणि वडील तुम्ही काय करतात?
माझं स्वतःचा बिझनेस आहे. माझ्याकडे फोर व्हीलर गाडी आहे आणि मी जिकडे टुरिस्ट अँड ट्रॅव्हल्सवरून चालवतो.
बरं बरं.
आणि माझ्या मिसेसला किराणा दुकान आहे घरी, आम्ही स्वतःचे.
हां, म्हणजे मिसेस किराणा दुकानं चालवता?
किराणा दुकान चालवतो.
हां.
आम्ही चौघ जण आहे घरात.
हां.
चौघ जण आहे मेंबर.
हां हां.
आम्ही दोघं नवरा बायको, एक मुलगा, एक मुलगी. आमचे वडील आमच्यात राहतात.
हां. आई?
आई नाही.
बरं बरं.
वडिलाला पण पेन्शन आहे आमच्या, 20-25 हजार पेन्शन आहे त्यांना.
हां हां. मग काय, वडिलाचं 20-25, तुमचा किती महिना पडतो?
हां. माझं 20-22.
तुमचं 20-22.
मिसेसचं 10-12 हजार.
10-15 हजार मिसेसचा, तुमचं 15, 15 दोन्ही 30 आणि हे 20 50 आणि वडिलाचे 70,000 रुपये महिना येतो तुमच्या घरामध्ये. हां, चांगलं आहे सगळ्या गोष्ट. आणि अपेक्षा काय मुलीच्या बाबतीत?
आम्हाला 12वी पास असली तरी चालेल.
असं का? नाही, पण एखादी शिकलेली आहे, नर्सिंग कोर्स झाला, काही करायचं आहे तिला काय?
चालते ना, मग ती पण चालते. सर्व्हिसला करून द्यायची पण आवड आहे.
घर सांभाळून घेणार, घर सांभाळून आणि आई वडिलांना जीव लावून.
हां, पण एखादी म्हणली मला आई वडील नको आहे, मग बाजूला राहता, मग तशी तयारी आहे का तुमची?
तसे म्हणून तशी तयारी नाही. आम्हाला जॉब केलेलं चालेल, पण आम्हाला सांभाळायला पाहिजे.
सगळं चालेल. हां.
घर सांभाळणारे.
कारण तुम्हाला एकुलता एकच मुलगा आहे ना?
एकुलता एकच.
एक मुलगा असलो आई वडिलांना चिंता राहते ना. आता तिनं नाही विचारलं तर दुसरीकडे कुठं जाते? हां, कारण पाहताना गरिबाची असावा पण हां, समजून उमजून घेणारे असावे, बाकी काय.
आणि वन डे जरी कार्यक्रम केला तरी आमची तयारी आहे. एका दिवसात जरी साखरपुड्यात जरी तुम्ही म्हणले तर आमची तयारी आहे.
हा, वन डेत लग्न करून देईन असं काही नाही. हां, बरं बरं. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
7558344913.
हा, ज्यांना तुमची प्रोफाईल आवडली ते डायरेक्ट तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतील. आमचा उद्देश कसं आहे, माझ्याकडे जे स्थळ आहे ते तर मी व्हॉट्सअपवर, ग्रुपवर, स्टेटसला ठेवतो, सर्वांना दिसतात. पण त्याच्या व्यतिरिक्त समजा यूट्यूब चॅनल बघणार आज तरुण मंडळ जास्त आहे आणि त्यांना जर एखाद्या मुलीला, पालकांना मुलाचं बोलणं, स्वभाव, दिसणं आवडलं तर ते डायरेक्ट संपर्क करता आला पाहिजे, म्हणून मी डायरेक्ट मुलाचा नंबर देतो. कारण काहीला माझ्याकडे येणं, मग इथं आल्यावर फी भरा, मग ती फी भरणं, त्याच्यापेक्षा परस्पर जर जमत असेल तर काय अडचण नाही. मग आमचा उद्देश जमाव हा आहे, म्हणून आम्ही यूट्यूब चॅनलवर सगळी माहिती तुमची टाकतो. हां, तर काही अडचण नाही ना? परत माझ्या मित्रांना पाहिलं, कुत्र्यांना पाहिलं.
नाही नाही, काय नाही नाही, नाही.
हां, कुत्रा गल्लीतला भुकवतो, अरे तू तो मग यूट्यूबला दिसला, अरे तुला काय करणार बाबा, त्याला लग्न करायचे, जाऊ दे ना, यूट्यूबला जाऊ दे, कुठं जाऊ. पण हे जे नावं ठेवणार राहतात, त्यांची स्वतःची जमत नाही, ती जास्त नावं ठेवणार राहतात. हां, आहे ना? कारण स्वतःच काहीच नाही. मग जाऊ द्या ना, यूट्यूबला जाऊ द्या, कुठं जाऊ द्या, लग्न जमाव सगळ्यात महत्त्वाचा उद्देश काय, लग्न जमाव, तुम्हाला चांगली सुंदर मुलगी भेटावा, तुमचं कल्याण व्हावं, हा उद्देश आमचा राहतो. बरेच मुलं हौशीने इकडे व्हिडिओ काढतात, नंतर म्हणतात सोनू साहेब आमचं तेवढं कट करा, कट करा. कशाला कट करा? हं? तर त्याच्यामुळे आम्ही एकदा टाकला तर तो कट करत नाही. हां, लग्न झाल्याच्या नंतर ठीक आहे, मग डिलीट. हां, काय अडचण. तर आपण यूट्यूबला टाकू. तुमचा बी नंबर द्या मुलाशी, नाही तर कधी कधी.
94 20 40 14 00.
94 20 40 14 मुलाशी करते किंवा मग पालकाशी करते. असं. मुलगा चांगला आहे दिसायला, स्वभावाला चांगला आहे, स्वतःचं काही व्यसनी नसावा, बाकी काय नाही. हां? नाही ना? पण आपल्या कारण व्यसनी मुलं मुलं तुला जमत नाही.
गोष्ट खात नाही ना. मी ड्रायव्हर एवढा 30 वर्षाचा, मला पण काही सवय नाही. चहा पण घेत नाही.
नाही का? मग चांगलं आहे, काय अडचण नाही. आणि आपल्या आता एक लाडकी सून योजना बी आपण चालू केलेली आहे आजपासून. हां, जर तुम्ही सुनाला जीव लावलं, हां, आणि तुम्ही सुद्धा आईवडिलासोबत राहिले तर तुम्हाला दर दिवाळीला 2000. हां, सुना कोण बी म्हणजे तुम्ही सुनाला द्यायचे आणि मी पण देणार, असे तिला माहेरी जाताना 2-2 हजार.
चालेल. 4000 रुपये.
4000 रुपये तिला विचारायचे नाही केवढं खर्च केले. हां, तिला खर्चाला देऊन टाकायचे दर दिवस.
देऊ ना, देऊ ना.
मी देणार 2000 माझ्या कार्य तुम्ही चालू केलेली योजना.
किती वर्ष ते?
हे 5 वर्षाकरता योजना आहे. हे आता हे सरकार जोपर्यंत आहे तोपर्यंत योजना आहे.
<laughs>
सरकारनं लाडकी बहीण योजना दिली, ते पैसे भेटतात. आता आम्ही लाडकी सून योजना चालू केली, म्हणजे सुनाचा लाड करावा सासूना सुनाना सासूबद्दल प्रेम वाढावं आणि दिवाळीला जाताना ती आनंदात गेली पाहिजे, माझी सासू खूप चांगली म्हणून. म्हणून दर दिवाळीला जर तुमचं लग्न जमलं तर माझ्याकडनं दर दिवाळीला माझ्याकडनं 2000 रुपये घेऊन जायचे, पण माझ्या 2000त तुमचे 2000 टाकायचे आणि ते सुनाला द्यायचे.
चालेल ना.
हां, अशा पद्धतीने ही आपली योजना आहे.
ओके, मंजूर आहे आम्हाला, काही नाही.
कारण हा उद्देश या 2000चा एकच आहे का सासू सुनामध्ये आकर्षण राहावं, एकमेकांबद्दल प्रेम राहावं.
ओके.
हां, एकत्र राहायचं, कायमस्वरूपी राहायचं. 5 वर्ष तुम्हाला ही योजना लागू राहील.
ओके.
चला.